धुळे महानगरपालिकेच्या नियोजन शून्य कारभारामुळे गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून मोहाडीकरांना भीषण पाणीटंचाईचा सामना करावा लागला. ऐन उन्हाळ्यात मोहाडीकरांची पाण्यासाठी होणारी भटकंती युवा नेते कुणाल पवार व आकाश शिंदे यांनी सलग चार दिवस रात्रंदिवस टँकरने पाण्याचा पुरवठा करून थांबवली आहे. तहानलेल्या मोहाडीकरांची तहान या युवा नेतृत्वाने भागविल्याने त्यांच्या या कार्याचं मोहाडी परिसरासह धुळे शहरातून कौतुक होत आहे. पाण्यापासून वंचित असलेल्या नागरिकांना पाणी मिळाल्याने नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केले आहे. ऐन उन्हाळ्यात मोहाडीकरांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागत होते. पिण्याच्या पाण्यासाठी देखील नागरिक त्रस्त झाले होते. मोहाडीकरांची ही व्यथा कुणाल पवार व आकाश शिंदे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी क्षणाचाही विलंब न करता गेल्या तीन दिवसांपासून रात्रंदिवस आपल्या कार्यकर्त्यांसह मोहाडीकरांना टँकरने पाणी पुरवठा केला आहे. भीषण पाणी टंचाईच्या काळात कुणाल पवार व आकाश शिंदे यांनी पाण्याचा पुरवठा केल्याने त्यांचे ऋणी असल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे.
मोहाडी गावातलं राहणारे आम्ही. आम्हाला कमीत कमी सोळा सतरा दिवसापासून पाणी नाही इथे. आम्हाला कुणाल दादा व आकाश दादांनी पाणी यांनी
आकाश शिंदे,
पाठवलं बुवा.
पुरवठा केला इथे. आज पहिली सोळा सोळा दिवसात आमच्या गल्लीत टँकर आले,
आलं.
जयशंकर कॉलेज.
आजपर्यंत टँकर नव्हतं. जयशंकर कॉलनीमध्ये पाण्याचे पाणी येत नाही म्हणून आता त्यांनाच माहिती काय समस्या आहे तिकडे.
पाणी पंधरा वीस दिवस पण आम्हाला पाणी नाही साहेब आम्हाला, बरं का. आम्ही पाण्यासाठी वायवाय करतो, पाणी भेटत नाही आम्हाला. पुन्हा प- आम्ही केलो, त्यांनी लगेच आम्हाला टँकर पाठवली. आमच्या शब्दाला मान दिला, ते आले आमच्या गल्लीत टँकर आणली. आता नाही पाणी आलं तर उद्या तरी पाठवा आम्हाला एक टँकर अजून, आम्ही विनंती करतो तुमच्या वेळ कशी ते बोला. ही परिस्थिती बघा आमची, पाणी भेटत नाही, अंग धुवायला पाणी दोन दोन दिवस आम्ही अंग धुत नाही. काय करायचं बोला?
उद्या एक टँकर पाठवून द्या.
प्यायला नाही तर आंघोळ कसं करणार आम्ही बोला? आणि आम्हाला परत उद्या आम्हाला टँकर पाहिजे एक या गल्लीमध्ये, तर तुमचा आभारी राहू आम्ही.
आम्हाला पंधरा दिवसापासून पाणी नव्हतं.
अंग धुवायला
फार पाण्याचा समस्या खडी होती, म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा एवढी अडचण आली आम्हाला.
पुन्हा दादा कडे बोला.
त्याच्यानंतर कुणाल दादा आणि आकाश दादा यांनी आम्हाला पाणी पुरवठा केला.
परत उद्या आम्हाला टँकर पाहिजे उद्या.
आणि याच्या पुढे जर जोपर्यंत नळाला पाणी येत नाही तोपर्यंत पाण्याची तुम्ही मदत करवा अशी आम्ही विनंती करतो.
विनंती करतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.